युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस अर्थात यू पी आयमध्ये नवे बदल करण्यात आले आहेत. यामुळे आधीच्या तुलनेत दुप्पट वेगानं ट्रान्झॅक्शन होणार आहेत. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं नवीन प्रोसेसिंग मानकं यासाठी लागू केली आहेत. नवीन गाईडलाईननुसार प्रतिसाद वेळेत मोठी कपात होणार आहे. यू पी I व्यवहाराच्या रिक्वेस्ट आणि रिस्पॉन्स टाईममध्ये लक्षणीय घट करण्यात आली आहे. पूर्वी जिथे व्यवहाराला तीस सेकंदांचा वेळ लागत होता, तो आता केवळ दहा सेकंदांवर आणण्यात आला आहे. दुसरं आहे जलद पडताळणी आणि परतावा मिळेल. लाभार्थ्यांच्या वैध पत्त्याची पडताळणी अर्थात व्हॅलिडेशन करण्यासाठी लागणारा वेळ पंधरा सेकंदांवरून दहा सेकंदांपर्यंत कमी करण्यात आला आहे. तसेच कोणताही व्यवहार रद्द करायचा असल्यास किंवा पैसे परत मिळवण्याची प्रक्रियाही आता केवळ दहा सेकंदांत पूर्ण होणार आहे. हे नवीन बदल प्रभावीपणे लागू करण्यासाठी सर्व बँका आणि यू पी I सेवा पुरवणाऱ्या कंपन्यांना, जसं की फोनपे, गुगल पे, पेटीएम इत्यादी, आपापल्या सिस्टीममध्ये आवश्यक ते अपडेट्स करणं बंधनकारक आहे. बॅलन्स तपासण्याची मर्यादाही आता वाढवण्यात आली आहे. युजर्सना आता दररोज पन्नास वेळा आपल्या खात्यातील बॅलन्स तपासण्याची सुविधा मिळणार आहे. तसंच आपल्या मोबाईल क्रमांकांशी लिंक असलेल्या विविध बँक खात्यांची यादी पाहण्यासाठी दररोज पंचवीस संधी उपलब्ध असतील. एन पी सी आयनं दिलेल्या माहितीनुसार एक जुलै दोन हजार पंचवीस पासून यू पी I प्रणालीमध्ये आणखी काही अतिरिक्त आणि सुधारित सेवा व अटी लागू केल्या जाणार आहेत. या सर्व बदलांमुळे यू पी I व्यवहार अधिकाधिक युजर्स फ्रेंडली, सुरक्षित आणि वेगवान बनण्यास मदत होणार आहे. या नवीन नियमांमुळे डिजिटल भारताच्या दिशेनं आणखी एक महत्त्वाचं पाऊल टाकलं गेलं आहे असंच म्हणावं लागेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.